नमस्कार. 1857चं बंड हे फक्त एक अयशस्वी उठाव नव्हता, तर खरं तर भारताच्या इतिहासाला एक मोठी कलाटणी देणारी घटना होती. या एका घटनेने भारताचं भविष्य कायमचं बदलून टाकलं. चला तर मग पाहूया हे नेमकं कसं घडलं.
हाच तो प्रश्न आहे की एका घटनेमुळे देशाचं भविष्य इतकं कसं बदलू शकतं? 1857च्या उठावानंतर असं नेमकं काय झालं की ज्यामुळे भारताची दिशाच बदलली? चला, हेच आज आपण समजून घेऊया.
या बंडाचा सगळ्यात पहिला आणि थेट परिणाम काय झाला असेल, तर तो म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीचा शेवट. हो, त्यांचं राज्यच संपलं.
जरा विचार करा, हा बदल किती मोठा होता. 1857च्या आधीपर्यंत एक व्यापारी कंपनी भारतावर राज्य करत होती आणि बंडानंतर थेट इंग्लंडची राणी. म्हणजे सत्ता एका कंपनीच्या हातातून निसटून थेट एका साम्राज्याकडे गेली होती.
आता सत्ता तर हातात आली, पण ती टिकवायची कशी? त्यासाठी ब्रिटिशांनी संपूर्ण प्रशासकीय रचनाच बदलून टाकली. एक नवी सिस्टीम आणली, जेणेकरून थेट लंडनमधून भारतावर नियंत्रण ठेवता येईल.
ही नवीन रचना कशी होती ते पाहूया. सगळ्यात वर अर्थातच इंग्लंडची राणी. मग भारताचा कारभार बघायला एक नवीन पद तयार केलं गेलं, राज्य सचिव. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे हा सचिव थेट ब्रिटिश पार्लमेंटला जबाबदार होता. याचा अर्थ आता भारताच्या प्रत्येक लहान सहान गोष्टीवर सुद्धा थेट लंडनची नजर असणार होती.
बरं, या नव्या कारभाराची सुरुवात झाली एका खूप महत्वाच्या डॉक्युमेंटने. तो होता राणी व्हिक्टोरियाचा 1858चा जाहीरनामा, ज्यात या नव्या राजवटीची सगळी धोरणं अगदी स्पष्टपणे मांडली होती.
साल होतं 1858. हे वर्ष भारताच्या इतिहासात कायमचं कोरलं गेलं, कारण याच वर्षापासून भारतात ब्रिटिश राजची, म्हणजे थेट ब्रिटिश सत्तेची अधिकृतपणे सुरुवात झाली.
या जाहीरनाम्यातून भारतीय राजा महाराजांना एक खास संदेश दिला गेला. त्यांना सांगण्यात आलं की आता आम्हाला आमचं राज्य वाढवण्यात काहीही रस नाही. आम्ही तुमच्या हक्कांचा, तुमच्या प्रतिष्ठेचा आदर करू. म्हणजे बघा, धोरणात किती मोठा बदल होता. आता आक्रमण नाही, तर विश्वास जिंकण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. यातून संस्थानिकांना दोन गोष्टींची खात्री मिळाली. एक म्हणजे त्यांच्याशी पूर्वी जे काही करार झाले होते ते पाळले जातील आणि दुसरं, ईस्ट इंडिया कंपनीसारखं सतत राज्य गिळंकृत करण्याचं धोरण आता बंद होईल. खरं तर भविष्यात पुन्हा बंड होऊ नये म्हणून संस्थानिकांना आपल्या बाजूला ठेवण्याची ही एक हुशार खेळी होती.
पण फक्त राजा महाराजांना खुश करून चालणार नव्हतं. सामान्य जनतेला शांत करणंही तितकंच महत्वाचं होतं आणि त्यासाठी त्यांनाही काही महत्वाची आश्वासनं दिली गेली.
त्यांना सांगितलं गेलं की आता एक स्थिर सरकार मिळेल, कायद्यापुढे सगळे समान असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या धर्मात कुणीही हस्तक्षेप करणार नाही. धार्मिक बाबतीत पूर्ण सहिष्णुता पाळली जाईल असं वचन दिलं.
आता हे धार्मिक सहिष्णुतेचं आश्वासन का इतकं महत्त्वाचं होतं? कारण 1857च्या बंडाची एक मोठी ठिणगी ही लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळेच पडली होती. त्यामुळे ब्रिटिशांनी तो धडा चांगलाच शिकला होता आणि भविष्यातनं ती चूक टाळायची हे त्यांनी पक्कं ठरवलं होतं.
तर या सगळ्या बदलांमागचा उद्देश अगदी स्पष्ट होता. आता आक्रमकपणा सोडून स्थैर्य आणि सन्मान देण्याचं आश्वासन देऊन आपली सत्ता आणखी मजबूत करायची. 1857च्या त्या मोठ्या धक्क्यातून ब्रिटिशांनी हेच शिकून घेतलं होतं.
पण जाता जाता एक प्रश्न उरतोच. हे जे बदल होते, ही जी आश्वासनं होती, ती खरंच भारताच्या प्रगतीसाठी होती की सत्ता टिकवून ठेवण्याची एक नवीन, जास्त चाणाक्ष पद्धत होती? यावर नक्कीच विचार करायला हवा.